अंजलीताई आंबेडकर, अरुंध अरुंधती शिरसाट, निशाताई शेंडे आणि संपूर्ण मुख्यालय असलेल्या या नागपूरच्या या मैदानावरूनच ही भारतीय स्त्री मुक्ती दिन आज आर एस एस ला या ठिकाणी आवाज देण्यासाठी आपण भरवलेली आहे. मनुस्मृती विरुद्धचा जो संघर्ष आहे हा संघर्ष सत्तावीस साली बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं तिथून नाही सुरू झालेला. हा या देशाच्या इतिहासामधला सनातन संघर्ष आहे की जो महात्मा बुद्धांपासून सुरू झाला. या देशामध्ये विषमतेचं, हिंसेचं आणि असत्याचं मूल्य सांगणाऱ्या वैदिक परंपरेविरुद्धचा लढा हा महात्मा गौतम बुद्धांनी सुरू केला आणि त्याच्यानंतर जी प्रतिक्रांती या देशामध्ये झाली त्याच्यामधून मनुस्मृती आली आणि तेव्हापासून आपण बघत आहोत की या देशाच्या इतिहास विरोधामध्ये आवाज केलेला आहे आणि याच्यामधला सर्वात प्रमुख आवाज हा चारशे पाचशे वर्षापूर्वी या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जी वारकरी आणि संत परंपरा झाली या संत परंपरेने केला. त्याच्यानंतर आधुनिक काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्याच्यानंतर पन्नास वर्षाहून अधिक काळाने बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं दिसतं. आज आपण बघतो की आज तेवीस साल आहे, जवळजवळ चार वर्षांनी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेल्या घटनेला शंभर वर्ष होत आहेत. परंतु एवढा संघर्ष, एवढा प्रदीर्घ संघर्ष करूनही आजही आपल्या देशामधली मनुस्मृती नष्ट झालेली नाही. आपल्या घरीदारी, आपल्या समाजात, आपल्या सरकारात सर्व ठिकाणी मनुस्मृती आपल्याला दिसते. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं जे दहन केलं त्याचं कारण होतं की चौदार तळ्याचा सत्याग्रह केल्यानंतर त्या ठिकाणी सनातन्यांनी चौदार तळं शुद्ध करण्याचा कार्यक्रम केला आणि याचं कारण असं होतं की लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती आहे. बाबासाहेबांना माहिती होतं की लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती आहे आणि या मनुस्मृतीला जर का आपल्याला गाडायचं असेल तर एका बाजूला आपल्याला संघर्ष सनातन्यांच्या विरुद्ध आहे, परंतु दुसऱ्या बाजूला गुलामीचे चटके जे लोक भोगत आहेत, तुमच्या माझ्यासारखे जे वंचित बहुजन आहेत, या ठिकाणच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याही मनामध्ये जी मनुस्मृती आहे या मनुस्मृतीच्या विरुद्धचा संघर्ष या मनुस्मृतीच्या विरुद्धची जागृती आपल्याला अखंड करावी लागणार आहे. इथे आपण म्हणतो की बाबासाहेबांनी सत्तावीस साली मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर आपण मनु-, या ठिकाणचा मनुवाद गाडला, ही वस्तुस्थिती नाही. आजही आपण बघतो की आपल्या घरामध्ये दारू पिऊन महिलांना झोडपणारे नवरे आहेत. पायातली वहाण पायातच राहिली पाहिजे असं महिलांना ठणकावणारं या ठिकाणी पुरुष आहेत. पण नीट लक्षात घेतलं पाहिजे की फक्त हिंदूंच्याकडे नाही, बौद्धांच्याही घरामध्ये मनुस्मृती व्यवस्था नष्ट झालेली दिसत नाही. त्या ठिकाणी देखील परत नव्याने जाती व्यवस्था काम करताना आपल्याला दिसते. आपण आपल्याला माहितीये की कुराणामध्ये इस-, मुस्लिम स्त्री पुरुषांना शिक्षणाचा समान अधिकार दिलेला होता, परंतु भारतामधला मुसलमान मात्र आपल्या घरातल्या महिलांना जे स्वातंत्र्य, जे शिक्षणाचे अधिकार इस्लामने दिले ते द्यायला मागत नाही. याचं कारण काय? तर मनुस्मृतीची संस्कृती ही अशी कीड आहे, आपल्या संपूर्ण समाजाला लागलेली कीड आहे की त्याच्या विरुद्धचा संघर्ष आपल्याला स्वतःपासून करावा लागणार आहे. मनुस्मृतीने जे या ठिकाणी सांगितलं, इथल्या वैदिक परंपरेने जे या ठिकाणी सांगितलं, जी उच्च नीचता, जन्मजात उच्च नीचता आणि विषमता दिली, ती एवढी भयानक आहे की जगामध्ये असा दुसरा कुठलाही देश नाही की ज्या देशामध्ये स्त्रियांना जिवंत जाळलं जातं, स्त्रियांना आणि शूद्रांना संपूर्ण ज्ञानबंदी केली जाते, अक्षरबंदी केली जाते, असा जगात दुसरा कुठलाही देश नाही. आणि त्यामुळे ही अशी जी मनुस्मृती दिलेला आहे तो हा आहे.
आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्यामध्ये जे स्वातंत्र्य मिळालं गुलामीनंतर, आपण असं मानत गेलो की आता हे झालं, आमचं संपलं. आणि या मानसिक भावनेमध्ये आम्ही गेलो की आता आम्हाला लढण्याचं कारण नाही. परंतु प्रत्येक पायरीवरती, पावलावरती ती पायरी गाठायला, ते पाऊल टाकायला ताकद लागते, संघर्ष लागतो. आणि तो संघर्ष केला, ताकद लावली तरच आपण त्या पायरी आणि तो पाऊल त्या ठिकाणी टाक टाकू शकतो.
हे जोपर्यंत आपल्या मनामध्ये गिरवलेलं राहील तोपर्यंत आपण असताना आपल्या केलेल्या क्रांतीच्या विजयाच्या बाजून जातो. या क्रांतीच्या विजयाच्या बाजूने आपण जातो. त्या क्षणाला आपल्या विरोधातला जिंकताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आणि आज तीच परिस्थिती. विभक्तपणा पाहिजे हा त्याच्यातला महत्वाचा आहे. विषमता पाहिजे असेल, गुलामी पाहिजे असेल तर मग विभक्तपणा हा त्यातला आधार असतो, हे आपण लक्षात घेतो. कारण का विभक्तपणा आला की आपण एकमेकांबद्दल द्वेष करायला सुरुवात करतो. एक इथे जी क्रांती आपण सुरुवात केली ती मानव मानतो की आम्ही असताना समूहाला एकत्र करण्याच्या मार्गावरती लागलेलो आहे. हा लढा विभक्त विरुद्ध एकता आणण्याचा भाग त्याच्यातला आहे. आपण नेहमी म्हणतो इथला असताना हजार, दीड हजार, दोन हजार, चार हजार गुलामीमध्ये गेली आमची, पण का गेली? तर या विभक्तपणामुळे गेली. क्षत्रिय इथला राजा होता, तो हारला की उरलेले सगळे हारले. तो गुलाम झाला की उरलेले सगळे गुलाम झाले. आणि या विभक्तपणामध्येच या देशाची गुलामी आहे. आणि तोच खऱ्या अर्थाने मी असताना मानतोय की या देशातला आत्ताचा लढा आहे.
कारण का वर्चस्व ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना विभक्तामध्येच जन्माला येते. वर्चस्वाची संकल्पना जी आहे ती विभक्तामध्ये जन्माला येते आणि टिकते. जिथे संघटित राहण्याचा असणारा भाग आहे तिथे असणारा वर्चस्वाच्या कल्पनेला जागाच नाही, कारण का आम्ही बरोबरीचे आहोत असं त्या ठिकाणी मानतोय. आजचा हा जो लढा आपण असणारा पाहतोय, मार्च एप्रिल मध्ये लोकसभेच्या निमित्ताने होणार, मनुस्मृती लागू झाली, ती मंदिरातून लागू झाली, देवळातून लागू झाली अशी असणारी परिस्थिती आहे. तिच्या जागी नवीन कायदा जो आला, संविधानाचा कायदा आला, तो मंदिरातून आला नाही, तर तो असणारा पार्लमेंट मधून आला, संविधान सभेतून आला अशी असणारी परिस्थिती आहे. सत्तेचं केंद्र बदललेलं आहे. पूर्वी मंदिर हे असणारा सत्तेचं केंद्र होतं. शिवाजी महाराजांवरनं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय, ते राजे होते पण मान्यता नव्हती, का का धर्माने मान्यता दिली नव्हती. आणि मग गागा भाटाला बोलून ती धर्माने मान्यता मिळाली. त्यावेळेस सेंटर ऑफ पॉवर आपण जर म्हटलं तर हे धर्म होत. आत्ता जे सेंटर ऑफ पॉवर आहे हे धर्म नाहीये, मंदिर नाहीये, मंदिर नाहीये, देवळं नाहीये. आता सेंटर ऑफ पॉवर जे आहे हे पार्लमेंट झालेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. त्याच्यावरती ज्याचा ताबा त्याची व्यवस्था हे आपण लक्षात घ्या.
पार्लमेंटवरती ज्याचा ताबा त्याचीच व्यवस्था ही आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून उलटून टाकलेली मनूची व्यवस्था ही आपल्याला कायम ठेवायची असेल तर हे पार्लमेंट आपण आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे. हे त्याच्यावरती जोपर्यंत आपल्या विचारांचा वर्चस्व आहे, तिथे जोपर्यंत आपल्या विचारांचं वर्चस्व आहे तोपर्यंत आपली क्रांती यशस्वी, तोपर्यंत आपली असणारी क्रांती यशस्वी. ज्या दिवशी आपल्या विचारांचा पराभव झाला त्या दिवशी प्रतिक्रांती विजयी झाली हे लक्षात घ्या. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये कशी परिस्थिती निर्माण होईल, कशी होणार नाही हे आज सांगता येणार नाही. दबावाचं राजकारण चाललेलं आहे, दमबाजीचं राजकारण चाललेलं आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण चाललेलं आहे. कशासाठी? तर मार्च एप्रिल मध्ये ज्या निवडणुका होतील त्या निवडणुका या प्रतिक्रांतीवाद्यांना जिंकायच्या आहेत आणि म्हणून त्यांचे हे प्रयत्न चालले. प्रतिक्रांतीवाद्यांना ते जिंकायचे आहेत आणि म्हणून त्यांचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी चाललाय. मी या सगळ्या ब्लॅकमेल होणारे जे आहेत किंवा ज्यांना केल्या जात आहे त्यांना असताना एवढंच सांगणार आहे की वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातो. इलेक्शनच्या अगोदर सांगितलं जाईल, आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही असताना एकत्र येऊ नका. आम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगते नका.
एखाद एकदा दगडातला दगडाखालचा हात खाली निघून गेला, दगडाखालचा हात निघाला तर मग हाच वाघ वाघोबा होऊन खायला सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती, खायला होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जी भूमिका वंचित आघाडी घेते. अरे बाबा, आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, Rahul gandhi असतील, एनसीपी असेल, Shard pawar असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे नागपूरमधून, त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत. पण दुर्दैवाने हे नागपूरच्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघालेत अशी असणारी परिस्थिती आहे. मग कधी मुसलमान शोधतात, कधी अमुक शोधतात. ही जी तरा आहे, या तऱ्हेतून कोणाचं भलं होणार नाहीये. उलट दोन हजार चोवीस नंतर एक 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 करत खादल्या जातील आणि शिरलेलं कुणीच उरणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण जी काही नवीन व्यवस्था आहे ती काही आजची नाहीये. जे नागपूरमध्ये आपण बसलोय त्यांनी असताना पन्नास साली सांगितलं की हे संविधान आम्ही मान्य करणार नाही, आम्हाला संधी मिळवू द्या, आम्ही हे संविधान उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही घोषणा केलेली आहे. आणि संधी आल्यानंतर कोण उलटून टाकणार नाही, कारण का पुन्हा वर्चस्वाचा मार्ग मोकळा होतोय. आणि म्हणून ज्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी तो आता म्हणतो अबकड आलं, तर म्हटलं येऊ द्या, काय फरक पडतोय, दुखतंय पण बोलता येत नाही.
दुखतंय काय तर आपण खातलं आता आपल्या पोराला मिळणार नाही. आणि आम्ही तुम्हाला जेव्हा सांगत होतो, अरे बाबा तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, की तुम्ही आरक्षण वर्गामध्ये हुशार आहात, पण जनरल वर्गामध्ये तुम्ही पोचत नव्हतात, अशी असणारी परिस्थिती. तेव्हा याही वर्गाला मी असताना सांगतोय की सुरक्षा ही व्यक्तिगत नसते, तर ती सिस्टम मध्ये असते. ही सिस्टम मध्ये असते. सिस्टम टिकली तर आपण असताना सुरक्षित राहू. आता ही जबाबदारी आहे की ही असणारी व्यवस्था सुरक्षित करण्याची जबाबदारी आहे. उद्या काय घडेल काय घडणार नाही हे सांगता येत नाही. कोण म्हणते मी तेवीस जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, सीटच्या जागेवर ठरत आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल नाही राहणार नाही, आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. चुका माणसांकडून होतात नाही असं नाही. मोदीने चुका केल्या नाहीत असं कोणी म्हणत असेल तर साफ चुकीचं आहे. उत्तर प्रदेशमध्ये नव्वद साली मी फिरत होतो, उत्तर प्रदेश मधल्या, बिहार मधल्या काही भागांमध्ये संध्याकाळी सात वाजले की आज जशी आपण गाडी चालवतो तशी गाडी चालवता येत नव्हती. त्या पोलीस अधिकाऱ्याला एकदा मी विचारलं, अरे बा दहा कशाला, मलाही जायचं, अकरावी गाडी माझी. तो म्हटला, साहेब तुम्ही कोणी असाल, खासदार असाल, पण मी तुमची गाडी लावू शकत नाही, तुम्हाला सोडू शकत नाही, मी सोडू शकत नाही असं तो तो म्हणाला. आणि मी त्याला विचारलं का? तो म्हटला, ही जी बंदूक आहे या बंदुकीचा रेंज आहे. तो म्हटला एक गाडी पुढे लागते आणि एक गाडी पाठीमागे लागते. ते एका गाडीमध्ये तो म्हटला तीन माणसं असतात. एक माणूस एकमेकाला चेहरा करून उभा असतो, बंदूक घेऊन उभा असतो, आणि दुसरे दोन जे आहेत ते एकाचं तोंड या बाजूला आणि एकाचं तोंड या बाजूला. तर म्हटलं ह्याचं कारण काय? तेव्हा तो म्हणाला की गाडी कॉन्वॉय रेंज मध्ये असेल, या बंदुकीच्या रेंज मध्ये असेल तर आम्ही तुम्हाला वाचवू शकतो, या बंदुकीच्या रेंज मध्ये नसेल तर आम्ही तुम्हाला वाचवू शकत नाही. मोहन भागवत, माझा असताना आपल्याला सवाल आहे, ऐंशी गाड्यांचा असणारा ताफा हा मिलिटरीचा कॉन्वॉय होता. मोदी उत्तर देणार नाही, पण तुम्ही उत्तर द्या. ऐंशी गाड्यांचा ताफा होता. मिलिटरीच्या गाड्या ज्या वेळेस जातात दहाच्या वरती जात नाही, आणि दहाच्या वरती ज्या वेळेस ज्या जातात त्यावेळेस त्या डबल पॅक केलेल्या असतात. बॉम्बलास्ट झाला तरी त्याच्यातला माणूस वाचला पाहिजे या दृष्टिकोनातून आहे. ऐंशी किलोमीटर ऐंशी गाड्यांचा जो ताफा होता त्या ताफ्यामधल्या असणाऱ्या जो कॉन्वॉय होता त्याच्या पाठीमागे आणि पुढे ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांमधल्या असणाऱ्या बंदुका ज्या होत्या त्याचं रेंज काय होतं ते सांग.
त्या दहा दहा गाड्यांचा जर रेंज असता तर कदाचित त्या कॉन्व्हॉयला सुरक्षित देणारा पोलीस जो होता त्यांनी असताना फायरिंग तरी केला आणि येणाऱ्या ठोकणाऱ्या गाडीला त्या ड्रायव्हरला त्यांनी उडवलं असतं. अशी परिस्थिती. फाफडा आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे. परंतु तुम्ही एकत्र आलात तर आमचा भेजा आम्ही तुम्हाला देतो ना.